त्यावेळेला सुप्रियाताईंचा दौरा या भागामध्ये चालू होता. प्रचाराचा दौरा करत असताना कापूरहोळसारख्या ठिकाणी काहीतरी सुप्रियाताईंच्या तोंडून वक्तव्य गेलेलं आहे. मी ते काही पाहिलेलं नाही किंवा मला कार्यकर्त्यांचे पण फोन आलेले आहेत, परंतु मी काय त्याच्यावरती उत्तर दिलेलं नाही. पण ती जी काही क्लिप होती ती ती आम्ही पक्षश्रेष्ठींच्याकडे वरती पाठवलेली आहे. आणि अशा गोष्टी करत असताना कार्यकर्त्यांमध्ये असा सूर उमटतो आहे की मग आपण हे कशासाठी करायचं, जर भविष्यामध्ये जर आपल्या उपयोगी कोण येणार नसेल आणि आपल्याला जर कोणाची मदत होणार नसेल आणि आजच महाविकास आघाडीचा जर उमेदवार जाहीर होत असेल तर त्या ठिकाणी आपण काम करण्यामध्ये मजा नाही, आपण आपला निर्णय बदलणं गरजेचं आहे. परंतु मी त्याच्यानंतर आम्ही ह्या गोष्टी मांडणार आहोत आणि ते जर ठिकाणी जर समाधानकारक उत्तर कार्यकर्त्यांना मिळालं नाही तर बाकी निश्चितपणाने काहीतरी वेगळा स्फोट या ठिकाणी होऊ शकतो. या ठिकाणी सुप्रियाताईंच्याकडून वारंवार कार्यकर्त्याचं अवसान तोडण्याचं काम या ठिकाणी सातत्याने होत आहे. म्हणूनसाठी कार्यकर्त्यांना समजवणं आणि कार्यकर्त्यांना आवरणं हे माझ्यासाठी जिगरीचं काम होऊन बसलेलं आहे. तर नंतर ठरवेल काय आहे ती, लगेचच टोकाची भूमिका घेणं हे राजकारणासाठी काही योग्य नाही. आणि एवढं स्पष्ट बोलणं किंवा जे काही खरी वस्तुस्थिती आहे ती मी वस्तुस्थिती ताईंच्याकडं, दादांच्याकडं, राऊत साहेबांच्याकडं, संजय आरे साहेबांच्याकडं मांडलेली आहे. कारण हा प्रचार काय आज चालू झालेला नाही, हा प्रचार जवळजवळ एक महिना झाला चालू झालेला आहे. आणि सगळ्यात पहिली भूमिका या तालुक्यामध्ये जर घेतली असेल महाविकास आघाडीबरोबर राहायची तर ती कुलदीप मुंडेंनी घेतलेली आहे. हे त्याच्यानंतरचा हा विषय झालेला आहे. परंतु असं होऊ नाही की ह्या असल्या वागण्याने सगळ्यात आधी भूमिका घेणारा सगळ्यात आधी बाहेर पडेल. तर होतोय ना, निश्चितपणे डावलण्याचं काम होतंय. मला विचारलं जातंय की कार्यकर्ता बाहेर पाडणं काढणं सुद्धा खूप अवघड झालेलं आहे. आणि मग इथं जी काही यंत्रणा जी ज्यांच्या ताब्यात दिलेली आहे ते त्यांच्याच कार्यकर्त्याला मोठापणा देणं किंवा त्यांच्या कार्यकर्त्याला जवळ घेणं, त्यांच्या कार्यकर्त्याला धरून चालणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कारण हे वक्तव्य आत्ताचं एक पहिल्यांदाच झालं आहे असं काय नाही आहे. कापूरहोळची सभा आपण त्या ठिकाणी बघितलेली आहे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही मन लावून तन आणि मन तन धन लावून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. संजय राऊत साहेब त्या ठिकाणी आले होते आणि ती सभा आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आमचा खरेचा वाटा का व्हायना होता, माझ्या सेनेचे शिवसेनेचे का व्हायना 3-4 हजार कार्यकर्ते त्या ठिकाणी त्या मेळाव्यामध्ये हजर होते. माझा कार्यकर्ता 100-200 कार्यकर्ता हजर होता. पण त्याही वेळेला सुप्रियाताईंनी त्याचं सर्व श्रेय या ठिकाणच्या संबंधित विद्यमान आमदारांना दिलेलं आहे. आम्ही तरीसुद्धा काही दुःख बाळगलेलं नाही, आम्ही राग त्याचा आला नाही. पण ह्या घटना वारंवार जर होत असतील तर कार्यकर्त्याच्या मनामध्ये कायम खदखद राहणार, हे काय वेगळं सांगण्याची काय गरज नाही. मी कार्यकर्त्यांच्या विचाराशी सहमत आहे, कारण ते भविष्याची निवडणूक आम्ही ज्या वेळेला लढतो त्यावेळेला कार्यकर्त्याच्याच भरवशावर इलेक्शन लढतो. कार्यकर्ता जर सक्षम सदन आणि निवडणूक जिंकण्यासाठी उत्साही असेल तर मात्र कार्यकर्ता कुठलाही पक्ष जरी असला तरी तो निवडणूक जिंकून आणू शकतो. त्यामुळं कार्यकर्त्याच्या भूमिकेला इलेक्शनमध्ये तरी फार महत्त्व आहे आणि मी त्या कार्यकर्त्यांचा पाईक आहे, कारण मला बनवला ते कार्यकर्त्यांनी इथल्या जनतेने बनवलेला आहे. त्यामुळं राजकारणामध्ये कायमचा कोणी शत्रू आणि कायमचा कोणी मित्र नसतो. गेल्या पंचवार्षिकला जरी सुद्धा आमच्या विरोधात जरी काम केलेलं असलं तर त्यावेळेला गेल्या पंचवार्षिकला शिवसेना भारतीय जनता पार्टी एकत्र लढले होते. त्याच्यानंतर राष्ट्रवादी आणि काँग्रेस ते एकत्र लढले होते. त्यांच्या विरोधात आम्ही प्रचार केला, आमच्या विरोधात त्यांनी प्रचार केला, परंतु निवडणूक झाल्याच्या नंतर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना असे एकत्र आले आणि सरकार स्थापन केलं. ते आम्हाला माहिती होतं जास्त दिवस टिकणार नाही, कार्यकर्ते म्हणून आम्हाला त्या गोष्टीची सगळी जाणीव होती. परंतु ते काही का होईना पण त्या काळामध्ये उद्धव साहेब ठाकरे त्या ठिकाणी मुख्यमंत्री झालं आणि ते सरकार 2.5 वर्ष राहिलं. तसंच ह्या ठिकाणी जर ती कटुता गेल्या 5 वर्षापूर्वीची जर दुश्मनी आत्ता आपण काढायला लागलो तर हे ह्या देशामध्ये मग तसं पाहिलं तर मग लोकशाही तशी राहणार नाही. आणि म्हणूनसाठी आम्ही ह्या सगळ्या गोष्टी विसरून आता जोमाने कामाला लागलेलो होतो. परंतु आमचं अवसान कमी करण्याचं काम निश्चितपणाने या ठिकाणी होतंय, तेही मला या ठिकाणी जाणवतंय. संबंधितांना कदाचित जे कामाने प्रचारात लीड घेत आहेत त्यांना असंही दाखवायचं आहे, त्यांची भूमिका मला मागच्या वेळेला मी पाहिलेली आहे की त्यांनीच सुप्रिया सुळेच्या विरोधामध्ये काही कार्यकर्त्यांना पैसे देऊन त्यांच्या विरोधात मतदान टाकलेलं हे जग जाहीर आहे, हे काय कोणी सांगायची गरज नाही. मग कदाचित आता पण असं वाटतंय का काय शेवटच्या टप्प्याला भूमिका हे काय घेऊ शकतात आणि मग त्या अपयशाचं खापर आमच्या डोक्यावर की ह्यांनी कामं केली नाहीत, त्यांनी नाही, हे खापर आमच्या डोक्यावर फोडायच्यात का काय असं मला वाटतंय. मी गेल्या वेळेचा उमेदवार होतो, भारतीय जनता पार्टी त्यावेळेला आमच्याबरोबर आम्ही एकत्र काम करत होतो, आम्ही प्रामाणिक काम केलं, परंतु भारतीय जनता पार्टीकडे त्या ठिकाणी सांगण्यात आलं की त्या लोकांनी हे काम केलेलं, शिवसेनेच्या लोकांनी काम केलेलं नाही आणि त्याचं श्रेय घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि भारतीय जनता पार्टीला त्यांच्या प्रचारात त्यांनी उतरून घेतलं. नाही, लोकसभेची निवडणूक आहे आणि प्रचार विधानसभेचा केला जातोय अशी लोकांच्यातनं चर्चा आहे, हे मी नाही म्हणू शकत, कारण मी 3 तालुक्याची निवडणूक लढलेलो आहे.
पहिला 2-3 दिवस माझा फोटो त्या पत्रकावर होता. नंतरच्या काळामध्ये तो फोटो गायब झाला आणि वेल्ह्यामध्ये नाव टाकलं. मुळशीमध्ये तर नाव नाहीच आहे. मुळशीमध्ये पण 10-5 हजार लोक ही माझ्या विचाराची त्या ठिकाणी माझ्या पक्षाची आहेत. 50,000 मतदान त्या ठिकाणी मुळशी तालुक्यामध्ये शिवसेना पक्षाचं आहे. आणि जर शिवसेनेचा विचार होत नसेल, शिवसेनेची जर मतं तुम्हाला लागत नसतील तर मग वाईट थोडंसं हा दोष उमेदवारांचा नाही, हा दोष ज्यांच्या हातात कारभार दिला आहे त्यांचा आहे आणि त्याचा फटका जरूर त्या ठिकाणी उमेदवाराला बसू शकतो.